फ्रेंच फ्राईज खाते मग.
हॅलो गाईज, तर आम्ही निघालो. भर पावसामध्ये आम्हाला क्रेविंग झाली burger खाण्याची. तर मी, आरू आणि आरूचे डॅडा निघालो मग burger खायला. चला मग बघूयात आम्ही कुठला burger खातो ते.
बर्गर किंगची क्वीन. कुठला burger order करायचा आहे मग? बघायचा आहे का मेन्यू? बघा, तुम्हाला कुठला आवडतो तो करा order.
Burger king, burger queen आहे मग.
Burger order करायचा आहे म्हणून.
बर्गर क्वीन आहे आमची, बर्गर क्वीन.
तर आम्ही पोहोचलोय मग बर्गर किंगला. तर आरूचे डॅडी गेलेत ऑर्डर द्यायला. तर बघूयात कुठला burger order करतायत. तर आमचा burger आलेला आहे, बघूच शकता. तर आम्ही केलेला आहे chicken regular burger with Pepsi आणि नगट्स आणि आमच्या हजबंडचे फेवरेट फ्रेंच फ्राईज. तर चला मग आम्ही खातोय, तुम्ही बघून पोट भरून घ्या. <laughs> तर burger खाण्याची तयारी चालू आहे, केचप वगैरे लावणं बर्गरला आणि आमच्या आरूचं फ्रेंच फ्राईज खाणं चालू आहे. तोंड बघूच शकता आमच्या आरूचं.
आरू, फ्रेंच फ्राईज खाते मग? छान आहे, छान आहे.
फ्रेंच फ्राईज खाऊन झाल्यावर आरूच्या आम्ही सेल्फ्या घेतलेल्या आहेत. तर burger खाऊन झालेला आहे, तर आम्ही निघतोय मग घराकडे. चला मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.